आई माऊली उदो उदो बोला देवलाई देवीचा उदो. आई माऊली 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 माझी आई माऊली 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 आई माऊली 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 आई माझी माऊली माऊली माऊली. सोन्याच्या घेण्यार गारव्या डोक्यात चिकणीचं गाव सजवू दे. चिकणीचे गावाला आईचे देवलाला कलर सोन्याचा लागू दे. वाड्याला वंदन लागू दे, माझ्या वाड्याला वंदन लागू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, माझ्या आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे. आई माऊलीचा उदो उदो बोला देवलाई देवीचा उदो. आई माऊलीचा उदो उदो बोला देवलाई देवीचा उदो. देऊर माझ्या येडा नाही सांगायची येतय ग. आई माऊली माऊली सन मनान गुंतय ग. संगा बाळी आबाळी वाटायची गावते ग. माझी माऊली माऊली संग मनान गुंतय ग. माझी चिकणीची देवलाई माऊली मागित तुझ्या मी दरबारी. माझी यम्माई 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 सांगित तुझ्या मी दरबारी. सुखात ठेव ग माऊली तुला कर ग. माय बापन देऊन तुला आभार मानतील ग. माऊली माऊली आई माऊली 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 माऊली. लाल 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 ओढू दे माऊली नाचते देऊचं गाव सजू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीचं घडू दे, दर्शन आई माऊलीचं दिसू दे. आई माऊली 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 माझी आई माऊली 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 आई माऊली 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 माझी आई माऊली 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 आई माऊली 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 आई माऊली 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 आई माऊली माऊली माऊली.
एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची, एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची.
एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची, एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची.
पालुकी गो आई चंदनाची घडविली तुला कोणी, पालुकी गो आई चंदनाची घडविली तुला कोणी, न घडविली बोलते पाचूया पाचूया पांडवानी.
एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची, एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची.
घरविली बोलते घरविली धर्माया बंधवानी, घरविली बोलते घरविली धर्माया बंधवानी, नकुल सहदेवानी गो माझे भीमाया बंधवानी, नकुल सहदेवानी गो माझे भीमाया बंधवानी, सजविली बोलते अर्जुन या अर्जुन या बंधवानी.
एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची. एकविराई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची.
टिमक्याचे ताल कारली गो मायरी गावाला, टिमक्याचे ताल कारली गो मायरी गावाला, गुलाल उर्वीत चरविली माझी आईचे गो डोंगराला, गुलाल उर्वीत चरविली माझी आईचे गो डोंगराला. आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला,
आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला.
For more entertainment, log on and subscribe to w w w dot youtube dot com slash Venus Regional.
गज बजलाई डोंगर ग माऊले, गज बजलाई डोंगर. कारल्याचे डोंगराला ग चैताचे महिन्याला ग, कारल्याचे डोंगराला ग चैताचे महिन्याला ग, ग माऊले गज बजलाई डोंगर ग माऊले गज बजलाई डोंगर ग, गज बजलाई डोंगर ग माऊले गज बजलाई डोंगर ग, गज बजलाई डोंगर ग माऊले गज बजलाई डोंगर ग, गज बजलाई डोंगर ग माऊले गज बजलाई डोंगर ग.
सुखाची छाया ग माऊली सुखाची छाया ग, हो सुखाची छाया ग माऊली सुखाची छाया ग, आम्हा शिरावरी हाय ग माऊली शिरावरी हाय. चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला ग, चैताचे महिन्याला ग येईन तुझे भेटीला ग ग माऊली.
बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, घ्या कोणी न दूध घ्या कोणी, घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाचा नाही तोटा. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाचा नाही तोटा. खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाय बाय बिगर पाण्याचं. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाचा नाही तोटा. गाई म्हशीने भरलाय गोठा, दया
गजबजलाई डोंगर ग माऊली गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग माऊली गजबजलाई डोंगर ग,
गजबजलाई डोंगर ग माऊली गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग माऊली गजबजलाई डोंगर ग. हो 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 हो.
या कारल्याचे डोंगरा ग माऊली कारल्याचे डोंगरा ग, या कारल्याचे डोंगरा ग माऊली कारल्याचे डोंगरा ग, तुला मान यो कोंबरा ग माऊली मान यो कोंबरा ग, तुझा पहाया येईन नूर ग या ढगाच्या निल्या डोंगरा ग, पहाया येईन नूर ग या ढगाच्या निल्या डोंगरा ग ग माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग,
गजबजलाई डोंगर ग माऊली गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर ग माऊली
तुझे पायाशी येतई ग माऊली पायाशी येतई ग हो तुझे पायाशी येतई ग माऊली पायाशी येतई ग अशोक ठाकूर येतई ग अशोक ठाकूर येतई ग. सुखान राहू दे त्याला ग दे बरखत काम धंद्याला ग सुखान राहू दे त्याला ग बरखत काम धंद्याला ग ग माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग
गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई डोंगर ग.
अश्विन महिना उंगवला भक्त जमला न ग सेवेला.
अश्विन महिना उंगवला भक्त जमल्यान ग सेवेला.
गाय तुझे कारल्याचे डोंगराला न घटियो भरीला नवरात्री.
गाई तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवरात्रीला.
वाट धरिली डोंगराची आई येईन तुझे भेटीला.
सुख दुःखाच सांगन बांधून मनाचे ते गाठीला.
येऊन दाराशी फुलांच्या राशी वाहीन ग चरणाला.
येऊन दाराशी फुलांच्या राशी वाहीन ग चरणाला.
गाय तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवराती.
गाई तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवरात्रीला.
भोल्या मनाची माझी आई सजले गोसनाला.
रूप तेजस्वी माझे माऊलीचा भावतय गो मनाला.
तव चरणाची घडू दे सेवा तुझ्या या लेकराला.
तव चरणाची घडू दे सेवा तुझ्या गया लेकराला.
गाय तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवराती.
गाई तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवरात्रीला.
हर्ष मावे ना गगनाला.
आनंदाला उधान.
गेलो दंगुनी तुझे अंगणी आई गरब्याचे नादान.
नाचताना गोसारी पुरावाला नवरात्रीचे नऊ दिसाला.
नाचताना गोसारी पोरा बाला नवरातीचे नऊ दिवसाला.
गाई तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवराती.
आई तुझे कारल्याचे डोंगराला ना घाटियो भरीला नवरात्रीला.
अश्विन महिना उगवला भक्त जम.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय।
लन ग सेवेला.
अश्विन महिना उंगवला भक्त जमल्यान ग सेवेला.
गाय तुझे कारल्याचे डोंगराला न घटियो भरीला नवरात्रीला.
गाई तुझे कारल्याचे डोंगराला ना घटियो भरीला नवरात्रीला.
कारल्याचे डोंगरी गोय तुला देऊळ भातेल पण बसवाजू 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 गोय तुझे पाठवाजू बसवाजू बसवाजू गोय तुझे पाठवाजू. डोंगरी नाही फुल चाफा गोय तुला फुलं मागेल पण बघताजू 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 ग बोलिया भगवाजू बघताजू बघताजू ग बोलिया.